एक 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 जेवढं शक्य आहे तेवढं आपण करत गेलो आणि थोडा उशीर झाला, पण आता थेट करून टाकू आपण. तेव्हा मला एवढं सांगायचं, लाडकी बहिणीचे येत आहेत ना पैसे? काही काहींचे नाही आले, काय काय लोकांना ज्यांचे तांत्रिक अडचणी ते आम्हाला सांगा.
तांत्रिक काही अडचणी आहेत, तांत्रिक अडचणी आहेत काही.
आपण अपर्णाताई पण आहेत, त्यांना सांगा, आपण ते सोडून घेऊ. एक एक आकाश आहे, सगळेच आहोत आम्ही. पण तुम्हाला एवढं सांगतो की <clears throat> ही जी लाडकी बहीण योजना आहे ही निरंतर चालू राहणार आहे, विरोधक काही म्हणून द्या. आणि आपण पंधराशे रुपयात काही ना काहीतरी त्याचा उपयोग होतोय की नाही आता सगळ्यांना. त्यामुळं आपल्या सरकारने खूप विचारपूर्वक ही योजना केलेली आहे आणि यांच्याने आपल्या अर्थचक्राला पण गती मिळणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण याचा जास्तीत जास्त चांगला उपयोग करून घ्यावा आणि हे समजून घ्या की सरकार आपल्या पाठीशी आहे, पूर्णपणे पाठीशी. ज्या ज्या पद्धतीने आता वयोश्री योजना पण आपली आली आहे, त्याच्यामध्ये वृद्ध जे लोक आहेत पासष्टच्या वर, त्यांना वन टाइम त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये मिळतात. मग त्यातनं त्यांनी काही हिअरिंग इक्विपमेंट असेल, काठी असेल, काही घेऊ शकतात. पण सरकारच्या वतीने हे तीन हजार रुपये सगळ्या पासष्टच्या वर जे नागरिक आहेत त्यांना पण उपलब्ध करून दिले, त्याचा सुद्धा सगळ्यांनी लाभ घ्यावा. हो, मध्ये काही जेवढा मी आलो नगरसेवक म्हणून निवडून, त्यानंतर मला लक्षात आलं की इतकी इतके प्रॉब्लेम आहेत आणि पीएमसी कॉलनीत तर या बिल्डिंगा बघून तर कसे राहता ह्याच्यातच भीती वाटते कधी कधी. पण त्याचा मागचा इतिहास बघितला तर अनेक वेळा ते होता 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 राहिला. आता तुम्हाला माहिती आहे इतक्या गोष्टी जवळ आल्या होत्या.
फार फार गोष्टी त्याच्या म्हणजे हे जी कोणी लो ही हे पोटतिडकीने
की महायुतीच्या सरकारने आपले शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांनी खरंच महिलांसाठी ही ऐतिहासिक भूतो ना भविष्य अशी योजना जी केली आहे. आणि आता मी सांगतो इतकं बारीक त्याचा उपयोग आपण स्वतः जाणवतच असेल की कसा उपयोग होतो, पण त्याची त्याच्यामुळे मला असं वाटतं की <clears throat> ही निरंतर चालणारी अशी ही योजना आहे. त्यामुळे कोणी काही म्हणो की योजना बंद होईल, पैसे येणार नाही, ते अजिबात खोटं बोलतात. लोकांना पोटदुखी व्हायला लागली या योजनेमुळे आणि त्यामुळे जास्तीत जास्त महिलांचा अजून त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये लाभ व्हावा, फायदा व्हावा, त्यांना त्यांचं अर्थकारण त्यांच्या हातात राहावं, त्यातनं त्या पंधराशेचे दहा हजार रुपयेपर्यंत आपण त्याचं तयार करावं ते भांडवल म्हणून. अशा खूप महिला आता कल्पक झाल्यात. त्यामुळं आपण एक मध्ये लवकरच एक आपण एक परिसंवाद घेणार आहे, एक कार्यशाळा पण घेणार आहे की ज्याच्यामध्ये या पंधराशेचा आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो. ते म्हणतात सरकार बंद होणार, बंद होणार.
चला ताई घ्या इकडं.
कुठल्या सरकारने दिलं का?
पावसात सगळं
हे काय का तुझं नाव? फक्त आपली लाडकी बहीण योजना कोणाचा राहिला असेल तर करून घ्या बरं लवकर. हो, मग ते का नाही केलं? अहो ऐका ना, तीस तारीख शेवट आहे, पंधरा.
नाही, लवकर करून घ्या. त्यामुळं ज्या ज्या पद्धतीने मदत करू शकतो आम्ही आपल्यासाठी सगळेजण भारतीय जनता पार्टीचे आपल्या सोबत आहोत आणि इथून पुढे सुद्धा काही लागलं तर आम्ही सगळी कामं करून देऊ एवढं सांगतो आणि येणाऱ्या निवडणुकीत आत्ताच आपले आशीर्वाद मागतो मी.